श्रीगुरुचरित्र अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक सिद्धांना म्हणाला, आपण मला कृपया गोकर्ण क्षेत्राचा महिमा सविस्तर सांगावा. तसेच यापूर्वी कोणाला वरदान मिळाले आहे का हे देखील सांगावे. सर्व तीर्थे सोडून श्रीपाद तेथे का गेले? तेथे पूर्वी कुणी आराधना केली होती का? याविषयी पुराणकथा असल्यास मला सांगावी. हे ज्ञानज्योती कृपामूर्ती श्री गुरुराया, ज्याच्यावर गुरुकृपा होते त्यालाच तीर्थमहिमा ऐकण्याची इच्छा होते. सिद्ध म्हणाले, हे नामधारका, तू ज्या गोकर्ण तीर्थाच्या महात्म्याविषयी मला विचारलेस ते मी तुला कथन करतो, त्यास नीट लक्ष देऊन ऐक. पूर्वयुगामध्ये इक्ष्वाकू वंशात महाप्रथमी क्षत्रिय आणि स्वधर्मामध्ये रत असलेला असा मित्रसह नावाचा एक राजा होता. तो सर्व शास्त्रात निपुण तसेच विवेकी, वेदवेत्ता, बलाढ्य, शूर, रसिक, मर्मज्ञ, नित्य उद्योग करणारा आणि दयाळू होता. एकदा राजा मनोरंजनार्थ मृगया करण्यासाठी अरण्यात गेला. तेथे वाघ सिंहाची वस्ती होती. त्या निर्जन अरण्यात राजा शिकार करीत असताना त्याला एक अग्निसारखा भयंकर दैत्य अचानक भेटला. राजाने विलक्षण क्रोधाने त्या दैत्यावर बाणांचा वर्षाव केला. तेव्हा तो दैत्य बेशुद्ध होऊन जमिनीवर पडला. त्यावेळी तेथे जवळच असलेला त्याचा भाऊ शोकग्रस्त होऊन मोठमोठ्याने आक्रोश करू लागला. दगडाने स्वतःस मारून घेता झाला. तेव्हा प्राण जाण्याआधी तो पहिला दैत्य त्याच्या भावाला म्हणाला, तू जर माझा भाऊ असशील तर या कृत्याचा सूड घे. भावाशी असे बोलून दैत्य मरण पावला. तेव्हा मायावी शक्ती असलेल्या त्या दुसऱ्या दैत्याने माणसाचे रूप धारण केले. पुढे तो गोड बोलून नम्रपणे वागून राजाची मर्जी संपादन करीत त्याचा सेवक म्हणून राहिला. त्याने नाना प्रकारे राजाची सेवा केली, त्याचे मन राखले. पुढे राजा काही दिवस मृगयेसाठी रानातच राहिला. तेथे अनेकदा मृगया करून आणि हिंस्र श्वापदे नष्ट करून राजा आपल्या राज्यात परत गेला. त्यानंतर काही काळाने राजाच्या पितरांचे श्राद्ध होते म्हणून त्याने वशिष्ठादी ऋषींना आमंत्रण दिले. त्या दिवशी राजाने मोठ्या दक्षतेने स्वयंपाक करविला व त्या कामावर देखरेख ठेवण्यासाठी सेवक रूपाने त्या मनुष्यवेषातील दैत्याला ठेवले. राजा त्याला म्हणाला, तू स्वयंपाकघरात राहून आचारी मंडळी जे काही मागतील ते सर्व आणून दे. हे काम स्वीकारलेल्या त्या सेवकाने कपटाने नरमांस आणले आणि आचार्याकडून त्याचा स्वयंपाकातील भाजीत उपयोग केला. ऋषी जेवायस बसले तेव्हा प्रथम त्याने नरमांस पदार्थ पानात वाढले. हे पाहून वशिष्ठ ऋषी कोपले. त्यांनी लगेचच शाप दिला. वशिष्ठ ऋषी राजाला क्रोधाने म्हणाले, तू आम्हाला नरमांस वाढलेस तेव्हा आता तू ब्रह्मराक्षस हो. तेव्हा राजाही क्रोधित झाला आणि म्हणाला, माझा अपराध नसताना आपण मला उगीचच शाप का दिला? मांसान्न शिजवल्याविषयी मला माहीत नाही. मी काही तशी आज्ञा दिली नव्हती, तरीही तुम्ही मला निष्कारण शाप दिला. आता मीही शाप देतो. त्याने उंजळीत पाणी घेतले आणि तो शाप देण्यास सिद्ध झाला. तेव्हा त्याची स्त्री पुढे होऊन त्यास थांबवती झाली. ती पतीला म्हणाली, गुरुला शाप देणे हे महान पातक आहे. तुम्ही त्यांचे चरणवंदन करा, तरच भवसागर तरून जाल. पत्नी मदयंती साध्वीचे वचन राजाने मान्य केले आणि आपल्या हातातील पाणी स्वतःच्या पायावर टाकले. ते शापाचा संकल्प केलेले मलिन पाणी राजाच्या पायावर पडले. त्यामुळे त्याला कल्मषपाद असे नाव पडले. पुढे त्याचे पाय काळे झाले आणि तो ब्रह्मराक्षस झाला. ती पतिव्रता मदयंती वशिष्ठांना शरण गेली आणि म्हणाली, स्वामी, एवढा कोप का बरे धरला? आता या बालिकेचा आपण उद्धार करा. तिचे करुणापूर्ण वचन ऐकून वशिष्ठ मुनींचा राग शांत झाला. ते म्हणाले, बारा वर्षानंतर राजा पुन्हा पूर्वीसारखा होईल. असा उशाप देऊन वशिष्ठ ऋषी आपल्या आश्रमात परतले. राजा ब्रह्मराक्षस झाला आणि नगराचा त्याग करून अरण्यात निघून गेला. त्या निर्जन अरण्यात राजा राहू लागला. तो अनेक प्राण्यांना मारून खाऊ लागला आणि पुढे तो पशु पक्षी माणसेही खाऊ लागला. काही काळानंतर एक ब्राह्मण जोडपे त्या रानातून जात होते. तेव्हा त्यांनी तो भयंकर राक्षस तेथे पाहिला. वाघ जसा हरणावर झडप घालून त्याला धरतो तसे त्या राक्षसाने ब्राह्मणाला धरले आणि त्याला खाण्यासाठी तो घेऊन गेला. तेव्हा ब्राह्मण स्त्री देखील त्याच्या मागोमाग गेली. ब्राह्मण स्त्री शोक करीत त्या राक्षसाच्या पाया पडली. माझे सौभाग्य रक्षण कर, माझ्या प्राणेश्वराला सोडून दे, माझ्या पतीला भक्षण करू नकोस, माझे त्याच्यावर अतिशय प्रेम आहे. माझ्या पतीला खाण्याऐवजी तू मला खा. पतीशिवाय ज्या स्त्रिया राहतात त्यांचा जन्म दगडाप्रमाणे फोल ठरतो. तू माझा भक्ष्य म्हणून स्वीकार कर, मात्र माझ्या पतीचे प्राणरक्षण कर. माझा पती तरुण आहे, वेदशास्त्रात पारंगत आहे. याचा प्राण तू घेतला नाहीस तर सर्व जग वाचविल्याचे पुण्य तुला लाभेल. तू आमच्यावर कृपा कर. मी तुझी मुलगी आहे अशी समज. मला जर पुत्र झाला तर मी त्याला तुझेच नाव ठेवीन. असे विविध प्रकारे ती ब्राह्मण स्त्री शोक करू लागली. पण तिचे काही एक न ऐकता राक्षसाने त्या ब्राह्मणाला खाल्ले. आपल्या पतीला त्याने भक्षण केल्याचे पाहून त्या ब्राह्मण स्त्रीने शाप दिला की ती म्हणाली, राक्षसा, मी तुला शाप देते तो नीट ऐक. तू सूर्यवंशातील राजा आहेस. शापामुळे तू राक्षस झालास आणि बारा वर्षे झाल्यावर तू पुन्हा राजा होशील. पण जेव्हा तू आपल्या स्त्रीजवळ समागम करशील तेव्हा तुला मरण येईल. हे राक्षसा, आमच्यासारख्या अनाथांना तो दुष्टपणे खातोस काय? असा शाप दिल्यानंतर तिने पतीच्या अस्थी जमा केल्या. नंतर लाकडे आणून चिता पेटवली आणि पतीच्या अस्थीसह तिने स्वतःला जाळून घेतले.
पुढे ब्रह्मराक्षस झालेल्या राजाने अरण्यात बारा वर्षे काढली. त्यानंतर शापाचा प्रभाव नष्ट झाल्याने तो मूळ रूपात आपल्या नगरीस गेला. त्याने ब्राह्मण स्त्रीने दिलेला शाप आपल्या पत्नीला सांगितला आणि आपला समागम करताच मी मरण पावेल असे तिला सांगितले. पतीचे बोलणे ऐकून मदयंती दुःख करू लागली. तिने मन घट्ट केले आणि प्राणत्याग करण्याची तयारी केली. मदयंती राजाला म्हणाली, तुमच्या वंशाला संतान नाही, त्यात आतापर्यंत बारा वर्षे वाईट स्थितीत काढली. आपल्या प्रारब्धात जे असेल ते चुकणारे नाही. त्या सतीचे ते उद्गार ऐकून राजाच्या मनाला दुःख झाले. तो रडू लागला आणि आता मी काय करू असे वारंवार म्हणू लागला. त्याने मंत्री, वृद्ध माणसे, पुरोहित यांना बोलावले आणि विचारले, माझ्या हातून ब्राह्मणाची हत्या घडली आहे, त्या पापातून माझी मुक्तता कशी होईल? त्यावर वृद्ध मंत्री आणि पुरोहितगण राजाला म्हणाले, राजन, एक उपाय आहे. तू सर्व तीर्थाची यात्रा कर, त्यानेच तू पावन होशील. त्याप्रमाणे विचार करून राजा तीर्थयात्रेला निघाला. सर्व तीर्थांना त्याने विधिपूर्वक भेट दिली. ज्या तीर्थस्थानाला तो जात असे तेथे त्याने यज्ञ, ब्राह्मण भोजन, लोकांना अन्नदान वगैरे पुण्यकृत्य केले. अशा प्रकारे त्याने अनेक तीर्थे केली. मात्र ब्रह्महत्येचे पातक त्याच्या मागोमाग जातच होते. अतिशय दुःखी कष्टी झालेला राजा निर्धारपूर्वक फिरत फिरत चिंताग्रस्त मनाने मिथिला नगरीत गेला. नगराबाहेर एका जागी थकून भागून राजा वृक्षाच्या सावलीत बसला आणि मनात विचार करता झाला. तेव्हा रुद्रासारखे तेजस्वी असे गौतम ऋषी अनेक श्रेष्ठ ऋषीसहित तेथे अवचितपणे आले. राजाने गौतमांना पाहिले आणि तो आनंदाने त्यांच्या चरणी लोळण घेता झाला. भक्तिभावाने त्याने गौतमांना वारंवार नमन केले. त्याला आश्वासन देऊन गौतमाने मोठ्या करुणेने त्याला क्षेमकुशल विचारले. तुझे राज्य काय झाले? तू अरण्यात का राहतोस? तुझे मुख चिंतेने ग्रस्त का झालेले दिसते? तुझ्या हातून काही घडले आहे काय? ऋषीचे बोलणे ऐकून राजाने आपल्या हातून ब्रह्महत्या घडली आणि शाप मिळाला त्याचे सविस्तर वृत्त सांगितले. मी सर्व प्रायश्चित्ते घेतली, यज्ञ केले, धर्मकृत्य केली, सर्व तीर्थांची यात्रा केली, तरीही माझा दोष नष्ट होत नाही. भयंकर रूप धारण करून तो माझ्यासोबतच येत आहे. मी कोट्यावधी व्रतांचे आचरण केले, पण दोष काही केला जात नाही. आज तुमचे चरण दृष्टीस पडले आणि माझा जन्म सफळ झाला. आता माझे दुःख निवारण होईल. असे म्हणून राजाने पुन्हा एकदा गौतम ऋषींना दंडवत घातले. राजाचे बोलणे ऐकून गौतम ऋषी त्याला दयाळूपणे म्हणाले, भिवू नकोस. तुला खात्रीने वचन देतो की तुझा तारणहार मृत्युंजय श्री शंकर असेल.
तुझ्या पापांचा निचरा करील असेच विशेष तीर्थस्थान आहे आणि ते म्हणजे गोकर्ण क्षेत्र. या गोकर्ण क्षेत्राचे स्मरण करताच ब्रह्महत्यादी महापापे नष्ट होतात. मृत्युंजय सदाशिव शंकर तेथे साक्षात निवास करतात. जसे कैलास आणि मंदार पर्वताच्या शिखरांना या शिखरावर त्यांचे वास्तव्य असते, तसाच त्या कर्पूर गौरशंकराचा निवास गोकर्ण क्षेत्रातही असतो. रात्रीचा अंधार अग्नीमुळे आणि चंद्रोदय होण्यामुळेही संपूर्णतः नाश पावत नाही. त्यासाठी सूर्योदयच व्हावा लागतो. त्याचप्रमाणे सर्व तीर्थांनी जी पापे नष्ट होत नाहीत ती केवळ गोकर्ण क्षेत्राच्या प्रभावाने नष्ट होतात. ज्या शरीराद्वारे हजारो ब्रह्महत्या झाल्या असतील तरीही गोकर्ण क्षेत्रात प्रवेश करताच ते शरीर शुद्ध होते. इंद्र, विष्णू, ब्रह्मदेव यांनी आपल्या कामना पूर्ण होण्यासाठी याच तीर्थस्थानावर तपश्चर्या केली. जे लोक या स्थानी भक्तिपूर्वक जप आणि व्रत करतात त्यांना त्यांचे फळ लक्षपटीने मिळते असे हे पुण्यक्षेत्र आहे. जेथे ब्रह्मदेव, विष्णू, इंद्र वगैरे देवगणांचे तप सफळ झाले त्या तीर्थाचे महात्म्य या वेगळे काय सांगू. तेथे साक्षात ईश्वर स्थिर आहे आणि गोकर्ण हेच कैलास आहे असे समज. गणेशाने विष्णूच्या सांगण्यावरून या क्षेत्राची स्थापना केली आहे. सर्व देव तेथे येतात, पुण्यक्षेत्रात वास करतात. त्यात ब्रह्मा, विष्णू, इंद्र यासहित विश्वदेव मरुतही असतात. या गोकर्ण क्षेत्रात पूर्वद्वारी वसू, सूर्य व चंद्र हे मोठ्या भक्तिभावाने आणि प्रेमाने राहतात. येथील दक्षिणद्वारी अग्नी, यम, चित्रगुप्त, अकरा रुद्र आणि पितृगण राहतात. पश्चिम द्वाराजवळ वरुण, गंगा आणि सर्व जलदेवता शंकरावरील प्रेमाखातर वास्तव्य करून आहेत. उत्तरद्वारापाशी कुबेर, वायू, भद्रकाली, मातृदेवता, चंडी इत्यादी राहतात आणि श्री शंकराची त्रिकाळ पूजा करतात. त्या तीर्थाच्या ठिकाणी चित्ररथ, विश्वावसू, चित्रसेन इत्यादी गंधर्व नित्य राहून महेशाची पूजा करतात. येथे श्री महाबळेश्वरासमोर धृताची रंभा, मेनका, तिलोत्तमा, उर्वशी इत्यादी अप्सरा नेहमी नृत्य करतात. वशिष्ठ, कश्यप, कण्व, विश्वामित्र, भारद्वाज, जैमिनी, जाबाल ऋषी येथे शंकराची नित्यपूजा करतात. कृतयुगामध्ये या गोकर्ण क्षेत्री अंगिरस आदी ऋषी महाबळेश्वराच्या भक्तीकरता तप करीत राहिले आहेत. मरीची, नारद, आत्री, दक्ष इत्यादी ब्रह्मज्ञानी ऋषी आणि सनकादी तापसी तेथे उपनिषदानुसार वस्ती करून आहेत.
ज्यांच्या शरीरात त्वचा आणि अस्थिच उरलेले आहेत असे काही महान तपस्वी लोक येथे प्रखर तप करतात आणि चंद्रमौळी शंकराची भक्तिभावाने पूजा करतात. गंधर्व, सर्व देव, पितृगण, सिद्ध, अष्टवसू, विद्याधर, किंपुरुष हे सर्व समस्त देवगण नाना शृंगार करून, भूषणे धारण करून तेजस्वी विमानात बसून येथे येतात. या महाबळेश्वर लिंगापाशी येऊन सर्वजण स्तोत्रे गातात, नमन करतात, नृत्य आणि पूजा करतात. जी इच्छा मनात धरावी ती येथे त्वरित पूर्ण होते. या गोकर्ण क्षेत्रासमान दुसरे क्षेत्र सर्व ब्रह्मांडात नाही. अगस्त्य, सनतकुमार, प्रियव्रत इत्यादी राजपुत्र तसेच अग्नी, मदन यांना देखील याच ठिकाणी वरदान मिळाले. शिशुमारी व भद्रकाली येथे शंकराची त्रिकाळ पूजा करतात. महाबळेश्वराचे दर्शन घेतल्यामुळे गरुड मणी नागाचे वैर सोडून देतो, त्याला पकडीत नाही. रावण, कुंभकर्ण व बिभीषण वगैरे राक्षस कुळातील अनेकांना येथे वर मिळाले आहेत. अशा प्रकारे देव, दानव, सिद्ध सर्वजण गोकर्ण क्षेत्रात जाऊन शिवाची नाना प्रकारे आराधना करतात. येथे चारही पुरुषार्थ पूर्ण होऊन कृतार्थ झालेल्या कित्येकांनी आपल्या नावाने लिंग स्थापन केले आहे. ब्रह्मा, विष्णू, कार्तवीर्य व विनायक यांनी येथे आपापल्या नावाने लिंगे स्थापन केली आहेत. या गोकर्ण क्षेत्रात धर्म म्हणजेच यम, क्षेत्रपाळ, दुर्गा वगैरे शक्ती समूहातील देवतांनी आपापल्या नावाने लिंगे स्थापन केलेले आहेत. गोकर्ण क्षेत्र हे गूढ आहे. येथे लिंग व तीर्थे अनेक आहेत. पदोपदी निर्गुण लिंगे पाहावयास मिळण्याजोगे असे अनुपम क्षेत्र आहे, जिथे असंख्य पाषाण हे सर्व लिंगेच आहेत आणि सर्व पाणी हे तीर्थच आहे. अशा या तीर्थाचा महिमा तो काय सांगावा. कृतयुगात महाबळेश्वराचा वर्ण पांढरा होता, त्रेतायुगात लाल होता, द्वापार युगात तो पिवळा होता आणि कलियुगात तो काळा आहे. हे लिंग समपाताळापर्यंत खोल आहे. कलियुगात मात्र ते मृदू होऊन सूक्ष्म रूपात दिसते. असे हे पावन गोकर्ण क्षेत्र पश्चिम सागराच्या तीरावर वसले असून ब्रह्महत्येसारख्या पापांचाही ते नाश करते. गोकर्ण महाबळेश्वराच्या दर्शनाने ब्रह्महत्या, व्यभिचारादी सहा पापे, दुशील व दुराचारी वर्तनामुळे घडलेली पापे देखील नष्ट होतात. याच्या दर्शनाने सर्वजण पावन होतात, सर्व कामना प्राप्त करतात आणि अखेरीस त्यांना उत्तम गती मिळते. गौतम ऋषी राजाला म्हणाले, जे कोणी पुण्य दिवस पाहून या स्थानावर भक्तिभावाने शिवार्चन करतात ते रुद्रासमान होतात. कोणी एखादा मानव सहज गोकर्णास गेला आणि त्याने सदाशिवाची भक्तिभावाने पूजा केली तर त्याला शिवपद प्राप्त होते. रविवार, सोमवार व बुधवार या दिवशी अमावस्या असेल तर तो पर्वकाळ साधून समुद्र स्नान करून येथे दानधर्म करावा. शिवपूजा, होम हवन, जप, ब्राह्मण भोजन आदी कार्य मोठ्या येथे थोड्या प्रमाणात जरी केली तरी अपरिमित पुण्य लाभते, असे गौतम ऋषी म्हणाले. व्यतिपात पौर्णी, सूर्यसंक्रमणाचा दिवस, महाप्रदोष, त्रयोदशी या दिवशी येथे शंकराची पूजा केल्यास अपार पुण्य लाभते. येथील आगाध महिमा काय सांगावा. कामनापूर्ती करणारे व सर्व वर येथे प्राप्त होतात. येथे बोळा साम स्थित आहे. तो केवळ पुण्यकर्माने संतुष्ट होतो. माघ महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीला शिवरात्री येथे श्री शंकरावर बेलाचे पान वाहिले असता त्रिभुवनात दुर्लभ असे पुण्य मिळते. अशा या उत्तम स्थानाचे महात्म्य जाणूनही जे लोक येथे जात नाहीत, शिवरात्रीचा महिमा देखील जे जाणत नाहीत ते मूढ बहिरेच समजावेत. गोकर्ण क्षेत्री शिवलिंगाच्या सानिध्यात उपवास करून जागरण करणे हा स्वर्गात जाण्यासाठी सोपा आणि उत्तम मार्ग आहे. अशा या गोकर्ण स्थानाला जो जे लोक यात्रेसाठी जातात त्यांना चारही पुरुषार्थ प्राप्त होतात. या ठिकाणी सर्व तीर्थात स्नान करावे आणि भक्तिभावाने महाबळेश्वराच्या लिंगाची पूजा करावी, म्हणजे मनुष्य निष्पाप होतो. अशा प्रकारे गौतम ऋषींनी गोकर्ण क्षेत्राचा महिमा राजाला सांगितला. तेव्हा राजाने उत्कंठतेने आणि प्रेमाने त्यांना विचारले, तुम्ही मला गोकर्ण क्षेत्राचा महिमा सांगितला, त्याची प्रचिती पूर्वकाळी कोणाकोणाला आली आहे? हे स्वामी, आपण मला त्याविषयी सविस्तर सांगावे, असे म्हणून राजाने त्यांना भक्तिभावपूर्वक वंदन केले. तेव्हा गौतम ऋषी म्हणाले, गोकर्ण क्षेत्र मोठे शक्तिशाली आहे. मी अनेकदा अनुभवले आहे. मी तेथे यात्रेला गेलो होतो. यात्रेसाठी बरेच भक्त लोक आले होते. तेव्हा तिथे मी मोठा विचित्र दृष्टांत पाहिला. भर दुपारी मी वृक्षाच्या छायेत बसलो होतो. तेव्हा मला एक म्हातारी आंधळी महारोगी चांडाळ स्त्री दिसली. तिचे तोंड सुकून गेले होते. त्या उपाशी स्त्रीच्या सर्वांगावर कुष्ठ होते. तिच्या शरीरात किडे पडले होते आणि रक्त व पू यांची घाण येत होती. तिची कूस रोगग्रस्त होती. तिला गंडमाळा झाल्या होत्या. गळ्यात कप दाटला होता. तोंडात दात नव्हते. नेसायला धड वस्त्रही नसलेली ती स्त्री विवळत होती. भवतापाने तिचे प्राण कंठाशी आले होते. तिला मूळ व्याधीचा त्रास होता. सर्वांग दुखत असल्याने ती अत्यंत दुःखी होती. त्या विधवेचे केशोपन झाले होते. ती मराय टेकलेली स्त्री वारंवार जमिनीवर पडत होती. ते तत्काळ प्राण सोडेल की काय असे वाटत होते. त्या चांडाळ स्त्रीने त्या वृक्षाच्या सावलीत येऊन जमिनीवर अंग टाकले आणि ती मरणासन्न झाली. तिचे प्राण गेले तोच तिथे विमान उतरले. अतिशय बलशाली असे शिवदूत हातात त्रिशूळ आणि खटवांग धारण करून तेथे आले. ज्यांच्या हाती टंकायुध होते, कपाळावर शिवाप्रमाणे चंद्रकोर होती, ज्यांची कांती चंद्रासारखी होती, ज्यांनी किरीट कुंडले घातली होती, असे ते चार शिवदूत तिथे आले. सूर्यासारखे तेज असलेले त्यांचे ते विमान विलक्षण सुंदर दिसत होते. ते त्या चांडाळ स्त्रीसाठी आले होते. ही घटना अपूर्व होती. तेव्हा मी शिवदूतांना शिवदूतांना विचारले, आपण कोणत्या कार्यासाठी आलात? त्यावर ते म्हणाले, आम्ही या चांडाळ स्त्रीला नेण्यासाठी आलो आहोत. दूतांचे उत्तर ऐकून मला मोठा विस्मय वाटला. मी त्यांना पुन्हा विचारले, अशा चांडाळ पापिनी स्त्रीला विमानाने नेणे योग्य आहे काय? कुत्र्याला राजसिंहासनावर बसवणे योग्य असते काय? जन्मापासून हिने अनेकदा पाप केले आहे. अशा दुर्वृत्त पापिनीला तुम्ही शिवलोकी कसे नेणार? तिला शिवस्वरूपाचे ज्ञान नाही, ती तप करीत नाही, तिला दया सत्य वगैरे काही ठाऊक नाही, तरी तिला तुम्ही कसे नेता? तिने पशुमांसाचे सेवन केले, नित्य जीवहिंसा केली. अशा दुष्टकुष्टींनी स्वर्गामध्ये प्रवेश करू देणे योग्य आहे काय? तिने कधी शंकराची पूजा केली नाही, नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप केला नाही, शंकराचे स्मरण केले नाही, तरीही तिला तुम्ही शिवलोकी कसे नेता? तिने कधी शिवरात्रीस उपवास केला नाही, दान केले नाही, यज्ञ केले नाहीत व पाहिलेही नाहीत, तरीही तिला तुम्ही कसे नेता? तिने पर्वकाळी कधी स्नान केले नाही, तिला तीर्थ माहीत नाही, व्रत माहीत नाही. हिच्या सर्वांगास कोड फुटून त्यातून रक्त व पू येत आहे, घाण येत आहे. अशा या चांडाळणीला तुम्ही विमानात कशी बसविता? तिचे पूर्वजन्मीचे काही पुण्य आहे म्हणाल तर हिला कोड फुटले आहे व तोंडातूनही किडे निघत आहेत, हे पूर्व पुण्याचे लक्षण नव्हे. ही दुराचरणी पापी स्त्री चराचर सृष्टीत ही नेण्यायोग्य नाही. तिला तुम्ही विमानात बसून कैलासास का नेत आहात? गौतम ऋषी राजाला म्हणाले, मी त्या दूतांना असे विचारले तेव्हा त्यांनी त्या चांडाळ स्त्रीचा पूर्व इतिहास मला सांगितला. ते म्हणाले, गौतमा ऐक, या चांडाळ स्त्रीचे पूर्वव्रत आम्ही सविस्तर कथन करतो, जे विलक्षण आश्चर्यकारक आहे. ही पूर्वी ब्राह्मण कुळात सोमिनी नावाची मुलगी होती. तिचा चेहरा चंद्रासारखा होता. ती रूपवान होती. वडिलांच्या घरी राहता असता ती जेव्हा उपवर झाली तेव्हा तिला योग्य वर मिळेना. त्यामुळे पित्याला मोठी चिंता लागून राहिली. ती दहा वर्षाची आणि चांगलीच उंच झाली. तिला योग्य असा वर मिळेना तेव्हा तिच्या वडिलांनी एक ब्राह्मण वर पाहून त्याला विधिपूर्वक आपली ही कन्या दिली. विवाह झाल्यावर ती काही काळ पतीच्या घरी राहिली. त्यानंतर एके दिवशी तिच्या पतीला दुखण्याचे निमित्त होऊन तो दुर्दैवाने मरण पावला. हे व्रत ऐकून तिच्या मातापित्यांनी तिला घरी आणले, पण ती पती निधनामुळे फारच शोक करू लागली. काही काळानंतर तरुण वयामुळे कामपीडित झाल्याने तिचे मन परपुरुषांना पाहून चंचल होऊ लागले. पुढे तिने एकदा गुप्तपणे व्यभिचार केला, मात्र ते पाप लपून न राहता उघड झाले. ती विधवा होती, तरुण होती, सुंदर होती आणि तिचे मन चंचल होते. या स्थितीत तिचे पाप सर्वांना कळले तेव्हा तिला तिच्या सर्व आप्तजनांनी वाळीत टाकले.
पिता, माता आणि बंधूंनी देखील तिचा त्याग केला. त्या सर्वांनी तिच्या योगाने प्रायश्चित घेतले आणि ते शुद्ध झाले. त्यामुळे प्रथमतः ती गुप्तपणे जे जार कर्म करत असे तेच आता ती नगरात उघडपणे करू लागली. त्या नगरात एक वाणी राहत होता. तो देखणा आणि तरुण होता. या स्वामिनीने त्याच्याशी लग्न लावले. ती दुराचारिणी, पापिनी, बेचाळीस पिढ्यांची वैरिणी त्या वाण्याच्या घरी राहू लागली. श्लोक. स्त्रियांचा नाश कामवासनेने होतो. ब्राह्मणाचा नाश हलक्या लोकांची सेवा केल्याने होते. राजाचा नाश ब्राह्मणांची ब्राह्मणांनी शिक्षा केल्याने किंवा ब्राह्मणांच्या शापामुळे होतो आणि यतीचा नाश भोग्य विषयांच्या संग्रहाने होतो. श्लोकार्थ. स्त्रिया कामवासनेने किंवा कामभावनेने नाचतात, ब्राह्मण हीन सेवेने नाचतात, राज्य ब्राह्मणाच्या क्षोभाने जाते आणि यती विशेष सेवनाने नष्ट होतो. सोमिनी त्या वाण्यासोबत अतिहर्षाने नित्य रममाण होत होती. त्याच्या घरी असताना तिला एक पुत्र झाला. ती नित्य मांसाहार करी, मद्यपान करून उन्मत्त होत असे. त्या वाण्याची पत्नी म्हणून राहत असतानाही ती दुराचारी होती. असे असताना तिने एकदा मद्याच्या नशेत मांसाहारासाठी बकरा समजून वासरू कापले. त्या वासराची मुंडकी तिने दुसऱ्या दिवशीच्या भोजनासाठी शिंक्यात ठेवली आणि वासराचे मांस शिजवले. मद्यपानाने भ्रमिष्ट झालेली ती सायंकाळी जेव्हा शुद्धीवर आली आणि गायीची धार करण्यासाठी वासराचा शोध घेऊ लागली तेव्हा तिला वासराच्या जागी बकरा दिसला. तिला अतिशय दुःख झाले. तिने घरात जाऊन पाहिले तेव्हा तिला शिंक्यात वासराचे मुंडके दिसले. तिला पश्चाताप झाला आणि ती शिवशिव चंद्रमौळी, माझ्या हातून अज्ञानाने हे पाप कसे घडले असे दुःख व्यक्त करू लागली. तिने वासराचे मुंडके, हाडे आणि चामडे तिच्या पतीचा कोप होईल या भीतीने जमिनीत पुरले आणि शेजारी पाजारी सांगितले, वाघाने मास वासरू पळवून नेले हो. आणि ती पतीपुढे व लोकापुढे खोटेच रडू लागली. अनेक दिवस ती स्त्री त्या वाण्याकडे नांदत होती. नंतर ती मरण पावली. तिला यमदूताने यमपुरीस नेले. यमाने तिला नरकात टाकले तेव्हा तिथे तिने फार दुःख भोगले. पुढे तिला चांडाळ स्त्रीचा जन्म मिळाला. ती जन्मतः आंधळी, कुरूप आणि काळी होती. या कारणाने तिच्या मातापित्यांनी क्वचितच तिचे मायेने संगोपन केले. ते तिला उष्टे अन्न खायला घालीत असत. अशा रीतीने त्यांनी तिचे बालपणी वाईट रीतीने पोषण केले. पुढे तिला कुष्ठरोग झाला. काही काळाने तिचे आईवडील मरण पावले. तेव्हा ती दरिद्री व अनाथ झाली. तिच्या सर्वांगावर कोडाचे व्रण उठले. तिला आप्तजनाने अवेरले. ती भीक मागून आपले पोट भरीत असे आणि देहाचे रक्षण करीत असे. अशा प्रकारे ती बराच काळ जगली. ती सदोदित भुकेलेली असे. आंधळी व कुष्ठी झाल्यामुळे तिचे फार हाल झाले.
तिला अन्न वस्त्र मिळेना. असे दुःख भोगता भोगता ती अखेर वृद्ध झाली. असे तिचे हे पूर्वकर्म होते. मोठे लोक मार्गाने चालले असता त्यांच्या वाटेत पडून ती खायला मागे, पण तिला काही मिळत नसे. तिचे पोट कधी भरत नसे. ती रात्रंदिवस दुःख करीत असे. तिच्या असाध्य शारीरिक व्याधीमुळे सर्वांगातील कोडातून रक्त आणि पू वाहिल्याने दुर्गंध येत असे. अशा स्थितीत माघ महिन्यात काही जण आपापल्या बायका मुलासह गोकर्ण क्षेत्री यात्रेकरता निघाले. शिवरात्रीच्या यात्रेला देशोदेशीचे चारही वर्णाचे असंख्य लोक मोठ्या आनंदाने गोकर्ण क्षेत्री येत असत. देशोदेशीचे राजे देखील हत्ती, रथ वगैरे घेऊन महाबळेश्वराच्या दर्शनासाठी येत असत. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, वाण्य आदी सर्वजण आनंदाने हसत खेळत मनोरंजन करीत यात्रेला येत असत. कित्येक जण गात, हसत, धावत, नाचत, क्रीडा करीत, शिवाचा नामघोष करीत यात्रेला येत असत. अशा थोर मंडळीसोबतच ती चांडाळीण देखील भीक मागत अन्य भिकाऱ्यासोबत गोकर्ण क्षेत्री निघाली. मोठ्या प्रयासाने ती स्त्री गोकर्ण क्षेत्राजवळ आली आणि अन्य भिकाऱ्यासमवेत दया उत्पन्न व्हावी अशा आर्ततेने भीक मागू लागली. लोक मार्गाने जात असता ती त्या मार्गावर पडून राहत असे आणि आक्रंदन करून त्यांच्याजवळ भीक मागत असे. माझ्या पूर्वजन्मीच्या पापामुळे मला ही पीडा होत आहे, मला भूक लागली हो, मला भिक्षा घाला, असे म्हणून ती सर्वांजवळ भीक मागू लागली. तिला वस्त्राचीही शुद्ध नव्हती. ती दोळीत लोळत होती. भुकेने मी मरेन, मला भिक्षा घाला, धर्म करा, अशी ती ओरडत होती. सर्वांगातील कुष्ठरोगाच्या जखमा गळत आहेत. देहावर वस्त्र नसल्यामुळे थंडी वाजत आहे. मला डोळे नाहीत, मला भूक लागली, धर्म करा हो. फार दिवसांचा उपवास घडला आहे, माझ्या पोटात आग पडली आहे, धर्म करा, असे म्हणत ती वाटेत पडून राही. गेल्या शेकडो वर्षात मी पुण्य केले नाही, त्यामुळे मला हे दुःख भोगावे लागत आहे, धर्म करा, असे ओरडत ती चांडाळ स्त्री भिक्षा मागत होती. मात्र त्या दिवशी शिवरात्र असल्यामुळे तिला कुणीही भिक्षा घातली नाही. समस्त जन पूजेला जात असता ती आक्रंदन करून अन्न मागत होती. तेव्हा कुणी हसून म्हणाले, आज उपवास, आज अन्न कुठले? कोणीतरी त्याच्या हातातील बेलाचे पान तिच्या उंजळीत टाकले. त्या आंधळीने ते हुंगून पाहिले आणि म्हणाली, ही खायची वस्तू नव्हे. आणि तिने ते बेलपान रागाने फेकले. ते नेमके शिवलिंगावर पडले. रात्री अंधारात तिच्या हातून अशी अवचित शिवपूजा घडली. तिला कोणी भिक्षा घातली नाही, त्यामुळे उपवास घडला. शिवाय बिल्वदल शिवलिंगावर पडल्यामुळे पूजाही घडली. कोणताही प्रयत्न न करता तिच्या हातून एवढे पुण्य घडले, त्यामुळे ईश्वर तिच्यावर संतुष्ट झाला आणि त्याने तिला भवसागरातून पार करण्याचे ठरवले. अशा प्रकारे चांडाळणीला त्या दिवशी उपवास घडला. तेथून उठून ती दुसऱ्या दिवशी भिक्षा मागू लागली.
ती आधीच कुष्ठी, त्यात आंधळी आणि उपवासाने अशक्त, तिला चालवत नव्हते, त्यामुळे ती हळूहळू चालत होती. उन्हाचे चटके बसून तिला अतिशय दुःख झाले. तिचे पूर्वकर्म हे असे होते. शिवदूतांनी गौतमांना हा वृत्तांत सांगितला. अशी ही चांडाळीण कष्टाने येथे सावलीत बसली. तिचे प्राण जाणार असे दिसू लागल्यामुळे आम्ही तिला न्यायला आलो. हिने आज पुण्य केले आहे. तिच्याकडून शिवरात्रीला उपवास, बिल्वपत्राने ईश्वराची पूजा व रात्रभर जागरण घडले आहे. त्या पुण्याने हिचे शतजन्मीचे पाप निमाले. हिच्यावर ईश्वर कृपा झाली म्हणून शिवशंकरांनी आम्हाला पाठवले. असे म्हणून शिवदूतांनी तिच्या शरीरावर अमृत सिंचन केले. तिला दिव्यदेही केले आणि शिवलोकात नेले. अशा रीतीने गौतमाने गोकर्ण स्थानाचा महिमा सविस्तर सांगितला आणि राजाला म्हणाले, त्या अतिशय पावन अशा गोकर्ण क्षेत्री तू लागलीच जा. तेथे जाताच तुझी पापे नष्ट होऊन तुला ऐहिक व पारलौकिक सुख मिळेल. तू याविषयी संशय धरू नकोस. गौतमाचे वचन ऐकून राजा आनंदित झाला आणि लगेचच गोकर्ण क्षेत्री जाऊन पापरहित झाला. सिद्ध म्हणाले, गोकर्ण हे पावन स्थान आहे, म्हणूनच श्रीपाद तेथे राहिले. नामधारका, तू एकाग्र मनाने ही कथा ऐक. या कारणाने सरस्वती गंगाधर गुरुचरित्रास विस्तारपूर्वक सांगत आहेत. तेव्हा श्रोतेजन हो, आपण ते लक्षपूर्वक श्रवण करावे. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथातील परमकल्पतरू कथामधील श्री नरसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा गोकर्ण महिमा वर्णन करणारा हा सातवा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रयांचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त.